राम राम, रामकृष्ण हरी. कसे तुम्ही सगळे? आम्ही सगळे व्यवस्थित आहोत. आणि आज आपल्या इन्स्टा असेल किंवा यूट्यूब असेल, फेसबुक असेल, मला जितकं जमेल तितकं मी माझ्या आजी लोकांचे रील टाकते. एक प्रेरणा म्हणून टाकते की माणसाने असं पण जगलं पाहिजे. आयुष्यातून खूप सारं गेलं तरी कुठंतरी निराश न होता, हताश न होता त्याच्यातूनही आपल्याला जगता यावं हे लोकांनी बघावं आणि काहीतरी त्याच्यातून घ्यावं म्हणून आपले व्हिडिओ असतात आज ह्या 2-4 वर्षामध्ये. आणि खरंच लोकांपर्यंत खूप चांगला संदेश गेलेला आहे आतापर्यंत तर. आणि खूप लोकं आहेत की आपल्या आजी लोकांवर प्रेम करतात, माझ्यावर करतात. मला छोटे छोटे घरातली मुलं पण खूप प्रेम करतात, ह्या आजी लोकांवर करतात. तर आज नंदुरबारवरून एक छोटासा मुलगा आलेला आहे, आपल्याला भेटायला आलेला आहे. आणि तो खूप मोठा फॅन आहे आजी लोकांचा, आपल्या आश्रमाचा. आणि माणसाच्या आयुष्यात दुःख खूप आहे. आज त्या छोट्याशा मुलाचीही म्हणजे असं बोलता बोलता कळलं मला, मला सांगायचं नाही, कोणाच्या भावना दुखवायच्या नाही आहेत, पण आज वडिलांचं छत्रछाया त्याच्यावरून पण गेलं. आणि तो खूप छोटासा आहे, त्याची आई खूप छान त्याला सांभाळते. पण आईबाप नसलं आणि नाही म्हटलं ना की खूप असं कसं तरी वाटतं, दुःख वाटतं खूप असं. क्षणभर मला असं खूप असं वाईट वाटलं की आई वडील पाहिजे. आणि चला आपण त्यालाच भेटू. आणि तो आजी लोकांसंग वरती गप्पा मारतोय, मी खाली आले होते आणि मला खूप वाईट वाटलं त्याचं सांगितल्यावर की त्याचे आज वडील नाही आहे, 2-3 वर्ष झालं आणि तो गप्पा मारतोय. तर ते सांगत असताना त्याचा चेहरा इतका असं कोमेजल्यासारखा झाला होता की त्याचे वडील नाही तर म्हणून. मी क्षणभर त्याच्याकडे बघितलं, मला खूप वाईट वाटलं, खूपच वाईट वाटलं, खरं सांगते. काय झालं मला कळलंच नाही, क्षणभर मी खाली आली निघून. तर त्यालाच भेटू आपण. तर वैशूचं चाललं इकडं काहीतरी करायचं. ठीक आहे वैशू, मी इथूनच जाणार आहे कारण पाहुणे येतो वरती, इकडचं सगळं झालेलं आहे. आणि गप्पा मारतायत आपले आजी लोक पण वरती गप्पा मारतायत. जुली सुटलेली आहे, मोकळी फिरते. शनिवार रविवार आहे ना, हटमण ही सुटती आणि पाहुण्यांच्या मागं फिरते. मोत्या कुठे आहे ग जुली? ए जुली, मोत्या कुठे आहे माहीत नाही तुला? आज इकडं साड्या घेऊन नाही का ते टप देतात ते आले होते, तर ती दोन घेतलेत, बटाटे ठेवायला घेतले आणि एक टप घेतलंय. इकडं कोणी नाही दिसणार, सगळे वरती गप्पा मारतायत आजी लोक वगैरे. तर चला आपण बी जाऊ वरती. आणि आजचं जेवण पण त्यांनीच दिलेलं आहे. नमस्कार नमस्कार केलं का सगळ्यांनी? कोण आले तुमच्याकडे आज? होय,
आमच्याकडे नीलम
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे तुझं?
उमंग.
उमंग. आज नवीन उमंग घेऊन आलाय आमच्याकडे तू. हा, कितवीला आता तू?
आठवीला.
आठवीला. कुणा कुणा आजीला बघतो तू?
मी सर्व आजींना बघतो.
सर्व आजींना बघतो.
हो का?
छकुली आजीला जास्त.
जास्त करून कुठल्या आजीला बघतो?
या आजीला आणि त्या आजीला.
आणि त्या आजीला. बर, शाळा वगैरे छान शिकताय का तुम्ही?
हो.
हो का? काय व्हायचंय मग मोठं होऊन?
मला कलेक्टर व्हायचं.
कलेक्टर व्हायचंय? कलेक्टर झाल्या झाल्या आधी आम्हाला मदत करा.
इकडेच येईल डायरेक्ट.
हो हो, इकडेच येईल ना, इकडेच येईल.
हा
इकडेच येईल आधी.
होईल होईल, नक्की होईल.
हा, छकुलीचा शब्द आहे, तू नक्की होणार.
हा बस, छकुली आजींचा आशीर्वाद.
हो हो ना.
कलेक्टर व्हायचंय. आणि खरंच खूप चांगले विचार आहेत तुझे आणि तू खूप मोठा माणूस हो आणि त्याच्या आधी एक माणूस असा हो की लोकांचं दुःख तुला कळलं पाहिजे. हा, हे सगळ्या आजी आहेत ना?
हो, नक्की नक्की. हो, धन्यवाद.
तू कुठून? अगं धन्यवाद. <laughs> धन्यवाद. आणि तू राहायला कुठे?
मी नंदुरबारला.
नंदुरबारला.
हो.
आता तुला कसं मग एवढ्या लांब तू कधी बसला होता रात्री?
मी संध्याकाळी बसलेलो काल.
काल संध्याकाळी. डोळे किती लाल झाले, झोप नाही ना झाली तुझी?
काय वाजले? 7 वाजेपासून. नाही, झोप नाही झाली.
बघा, ह्याला म्हणतात प्रेम आणि ह्याला म्हणतात माया.
संध्याकाळी बसलो, सकाळी आलो. हो.
तर तुला कोणी आणलं इकडं? ह्या आजींच्या प्रेमाने, बरोबर? आणि तुझी मम्मी आहे ना ती?
हो.
हो हो.
इकडं बसले कोण आहे?
मामा.
मामा. तर मम्मी आहे, मामा आहे आणि खूप सारे प्रेम करणारी तुला लोक आहेत. हा, तर छान पैकी आजींबरोबर आज गप्पा मारायच्या.
हो.
आणि तू इन्स्टाचा फॅन आहे आमचा.
हो.
अजून कुठला?
यूट्यूब.
यूट्यूब.
युट्यूबचा.
पण
तुला वेळ कधी मिळतो बघायला?
मी संध्याकाळी स्कूलवरून आलो.
आलं की काय म्हणायचं?
संध्याकाळी आल्यावर बघतो.
रात्री.
हां
काय म्हणतो तू? व्हिडिओ लावा.
हां, व्हिडिओ.
व्हिडिओ लावा. आईचा आजीचा व्हिडिओ बघायचा असं म्हणतो ना.
हा का? मला काय म्हणतो?
मी आंटीच म्हणतो.
आंटी.
आंटी म्हणतो.
बर, छान. हे सगळेजण मला आजपासून आंटी म्हणणार आहे. <laughs> उमंगची आंटी झाली आहे मी.
नाही, त्याला नाव नाही माहितीये ना, मग आंटींचा व्हिडिओ लाव ना, तू बघत नाही का?
हा हा हा, आंटी म्हणलं की सगळे म्हणतात आता आजपासून आंटी, बरोबर?
आंटींचा व्हिडिओ लाव असं सांगतो तो. हा हा हो. हा, आजींचा डान्स बघायचा आहे असं.
तर मग तुला येतो का डान्स करायला?
डान्स करतो ना.
नाही? मग आज काय करायचं आता? छकुली आजी संग नुसत्या गप्पा मारायच्या.
गाणे गाणे ऐकायचे
हो.
हा, गाणं ऐकायचे.
आजींचे. हो.
आणि ताजीला कुठलं गाणं म्हणायला लावायचं सांग?
बोला आजी.
उमंगला कोणतं गाणं आवडतं ते सांग.
कुठलं गाणं आवडतं?
तुला कुठलं आवडतं?
कुठलं गाणं आवडतं?
कुठलंही तुम्हाला जे आवडतं ते.
देव जरी मज कधी भेटला, देव जरी मज कधी भेटला, माग हवे ते माग म्हणाला, माग हवे ते माग म्हणाला, म्हणेन प्रभुरे माझे सारे जीवन दे मम बाळाला. देव जरी मज, देव जरी मज, देव जरी मज कधी भेटला. कृष्णा मोदा सान घालू दे, रखुमाबाई नीट लावू दे.
त्याच्या आजोबांची पुण्यतिथी आहे 5वी. तर तो म्हटला मला जेवायला पण वाढायचं सगळ्या आजींना, आणि तो जेवायला वाढतोय. सगळे आजी लोक जेवायला बसलेत. काय आज तुम्हाला कोण वाढतंय जेवायला? होय,
नातू वाढतोय, नातू.
नातू वाढतोय, नातू.
नंदुरबारकर.
मायलेकरं जेवायला वाढते. ताईचे वडील म्हणजे त्याचे आजोबा. आणि खरंच आज लहान मुलांमध्ये अशी आवड पाहिजे. आपली आई काय करते तसंच काहीतरी केलं पाहिजे. त्यांनाही कळलं पाहिजे समाजामध्ये काय चाललंय काय नाही.
इकडे वाढ ना, इकडे वाढ ना.
हा इकडं राहिलाय भात अजून वाढायचा. हा,
ते मावशी त्यांना पण वाढ.
तर आता आपण घेऊया वदनी कवळ. त्याच्या आधी आज जे आपल्यामध्ये दादा नाही आहेत, गेलेले आहेत, त्यांच्या आत्म्याला शांती लाभो आणि त्यांचे आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहो, हीच आम्ही परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो. आणि इथं राहणाऱ्या सगळ्या आजींचे पण खूप सारे आशीर्वाद आहेत तुमच्या कुटुंबाच्या पाठीशी व तुमच्या पाठीशी. जाणाऱ्याला आपण काहीच नाही करू शकत, पण नेहमी त्यांच्या आठवणीमध्ये त्यांचं काय असेल ते आपण करत राहायचं, आपलं कर्तव्य आहे आणि ते करावं. आणि आज तुम्ही इथं आलात नंदुरबारवरून मुलगी मुलगा नातू घेऊन आणि आमच्या शोध वृद्धाश्रमाला मदत केली, त्याबद्दल खरंच ताई तुमचे मनापासून धन्यवाद. आणि ह्या सगळ्या आजींचे खूप सारे आशीर्वाद आहेत तुमच्या कुटुंबाला. आशीर्वाद. आता घेऊया आपण वदनी कवळ. वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता पुकाचे, जीवन करी जीवित्व अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणिते यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ, हर हर महादेव. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.